नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही एके दिवशी आपली चिकन बिर्याणी पाहिली, एके दिवशी चिकन फ्राय पाहिला. आज आपण गावरान पद्धतीने चिकनचा झणझणीत रस्सा पाहणार आहोत. तुम्ही पाहताच फोटो पाहतच असाल की ती किती छान तरी आलेली आहे आणि इतकी सुंदर झाली ना आपली भाजी, खूप अशी झणझणीत झालेली आहे. तर चला तर मग करूया आपण चिकनचा गावरान पद्धतीने रस्सा. तर इथे ना मी हे एक किलो चिकन घेतलेलं आहे. ते चिकन गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण दोनदा. गरम पाण्यानेच धुवायचं चिकन कधी पण दोन वेळेस. तर मी हे धुवून घेतलेलं आहे. पहिलं पाणी का टाकून देते, दुसरं पाणी टाकून आणखीन धुवून एकदा घेते. तर आपलं चिकन धुवून पाणी काढून ते नितळत ठेवूया चिकन, त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकूयात. तर आपण आता एवढ्याचा रस्सा करणार नव्हती, यातली आपण बिर्याणी पाहिलेली आहे याच्या आधी, परत आपण फ्राय पण पाहिलेला आहे. राहिलेलं जे आपलं चिकन असतं का त्याचा आपण रस्सा करणार आहोत. तर इथे ना आता सुरुवातीला आपण उकड काढून घेणार आहोत, कारण आपल्याला फ्राय पण करायचा आहे म्हणून. नाहीतर मग आपण डायरेक्टच नुसता रस्सा करायचा असता तर डायरेक्टच चिकनचे पीस आपण रस्स्यात टाकले असते, परंतु आपल्याला फ्राय करायचा होता म्हणून आपण त्यातलं त्याची उकड काढून घेऊयात. तर आपण फ्रायची रेसिपी काल पाहिलेलीच असेल आपण. तर आता इथे आपलं तेल गरम झालं की त्यात आपण रच लसण आणि अद्रकची पेस्ट टाकूया. लसण अद्रक लालसर झाला की ओलं खोबरं मिक्सरवर आपण बारीक केलेलं होतं ते ओलं खोबरं टाकूया. नंतर याच्यात हळद आणि मीठ पण टाकूया. आता तुमचं चिकन किती आहे त्याच्या त्या हिशोबाने हळद आणि मिठाचं प्रमाण तुम्ही टाकू शकता. तर मी अंदाजे छोट्या चमच्याने हळद आणि मीठ, एक हळद एक चमचा आणि मीठ एक तीन चमचे टाकलेलं आहे एवढ्या आपल्या चिकनसाठी. तर आता हे चांगलं लालसर झालं आपलं की त्याच्यात हळद आणि मीठ टाकून ते चांगलं परतून घेऊया. आणि जे चिकनचे पीस आपण गरम पाण्यात धुवून ठेवलेत ना ते चिकनचे पीस पाणी अजिबात येऊन द्यायचं नाही त्याच्याबरोबर, फक्त पीस पीस आपले याच्यात टाकायचे आणि चांगलं मिक्स करायचं. उलट चमच्याने व्यवस्थित नाही मिक्स झालं तर आपलं पकडीच्या साह्याने पातेलं पकडून त्याला असं टॅप केल्याने ते व्यव करायचं. तसं तसं केल्यासच व्यव चांगलं व्यवस्थित असं त्याला कोट होते आपली हळद मीठ आणि ते चांगलं व्यवस्थित होतं मिक्स. कधी पण चिकन असो मटण असो मी असं पकडीच्या साह्यानेच पातेलं हलवूनच असं हे टॅप करूनच असं ते मिक्स करीत असे. ते व्यवस्थित सर्व पीसला व्यवस्थित हळद मीठ लागलं जातं अशा प्रकारे जर तुम्ही मिक्स केलं तर. तर मग हे अशा प्रकारे मिक्स करते. आता गॅस एकदम बारीक करायचा, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. आणि एक ताट झाकण ठेवायचं आणि त्या ताटावरनं पाणी टाकायचं. आणि हे ना दहा सुरुवातीला आपण दहा मिनटं बारीक गॅसवर ह्याला शिजून देऊया आणि चेक करून पाहू. जर शिजलेलं असेल तर ठीक, नाही तर मग आणखीन पाच मिनटं ठेवूयात. तर मला ना एवढ्या चिकनसाठी का बरोबर पंधरा मिनिट लागले. आता सुरुवातीला दहा मिनिटांनी मी उघडून पाहिलं, यात अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण नुसत्या मिठात आणि तेलातच आपलं चिकन शिजून द्यायचं. तुम्ही पाहू शकता आपण पाणी न टाकता सुद्धा वाटीभर पाणी आपलं ते तेलाचं आणि मिठाचं सुटलेलं आहे. आणि असं जर तुम्ही शिजवलं ना मीठ मटण तर चिकन तर ते खूप पौष्टिक होतं आणि खूप चविष्ट लागतं. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं कच्चं वाटलं म्हणून आणखीन झाकण टाकते मी आणि आणखीन एक पाच मिनटाची वाफ देते. आणि हे सूप ना पाणी न टाकता जे तेलाचं आणि मिठाचं पाणी सुटलेलं असतं ना चिकनला, ते सूप इतकं टेस्टी लागतं ना प्यायला आणि खायला पण. आणि त्याची जर तुम्ही भाजी करता तशी जर भाजी केली तर ते तुम्ही एकदा करून पहा, खूप छान होते. तर आता ना याच्यातले जेवढे जेवढे पीस आपल्याला फ्रायसाठी लागणार आहेत ते काढून ठेवले आपण साईडला आणि राहिलेले याचा आपण आता रस्सा करून घेऊया. ते पाणी पण चिकनचं सूप पण त्या आपल्या रश्श्यातच वापरायचं आणि आपले हे चिकनचे राहे थोडे पीस पण मी रश्श्यात काही घेतलेले आहेत. तर आता तेल गरम करा, तेच पातेलं घेतलं आपण, लगेच धुतलं नाही ना काही नाही, तसंच ते चिकन ओतून घेतलं आणि त्याच पातेल्यात आता आपण रस्सा करून घेऊया. तर तेल गरम झालं, तेल गरम झालं की आपण त्यात जे आपलं ल लसण खोबरं होतं ना ते खोबरं टाकूया आपण मिक्सरवर बारीक केलेलं. तर सुरुवातीला आपण शिजताना खोबरं आणि लसण अद्रकची पेस्ट टाकलेली होती. आता आपण याच्यात हे रश्श्यासाठी खोबरं बारीक करतानाच त्यात लसण टाकल्यानंतर अद्रक टाकलं आणि ते बारीक करून घेतल्यानंतर क संपलं होतं, कमी जा पडलं म्हणून ते आपलं शिजूस तर आपलं मिठाचं चिकन शिजूस तर दुसरं लसण आणि खोबऱ्याचं वाटण काढून घेतलं मी आणि ते तेलात टाकलं. तर ते थोडंसं लालसर झालं की त्याच्यात मग आपण आता आपले कोरडे मसाले टाकूयात. तर आपण ना आपलं ते मिठाचं पाणी थोडंच निघालेलं आहे एक वाटीभरच, मग आपल्या चिकनचा रस्सा जास्त करायचा आहे. तर मग तुम्हाला आता किती चिकनचा रस्सा करायचा आहे तेवढं वाट्या पाणी तुम्ही गरम करून दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करायला ठेवायचं आणि गरम पाणीच टाकायचं कधी पण, बिर्याणी करायला असो किंवा रस्सा करायला असो. तर त्या दिवशी बिर्याणी करताना मी सांगायचं विसरले की मी गरम पाणी टाकलं म्हणून, मी फक्त पाणी टाकलं असं सांगितलं, तर ते गरम पाणीच होतं. तर गडबडीत ना कधी कधी विसरतं आपल्याकडून असं सांगायचं पण. तर आता लालसर झाले आपलं लसण खोबरं, आता हे बार लालसर झालं की आता आपण मसाले टाकूयात. सुरुवातीला ना आपण घरी बनवलेलं काळं तिखट म्हणजे काळा मसाला, नंतर कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, गरम मसाला हे टाकूया. आणि तुम्ही ना जर तुम्हाला आवडत असेल तर बाकीचे मसाले टाकू शकता, पण मी सहसा बाहेरचे मसाले वापरण्याचं टाळते. सुहाना, एव्हरेस्ट असले मसाले वापरायचे टाळते. मी घरीच गरम मसाला, गोडा मसाला, धने जिरे पूड, घ कांदा लसूण मसाला, हळद ते घरीच बनवते मी कधी पण आणि तेच मसाले मी भाजीला वापरते. तर ते मसाले चांगले तेलात परतले की त्याच्यात जे आपण उकडून घेतलेलं मटणाचे पीस आणि जे आपलं सूप होतं का ते सुरुवातीला टाकायचं आणि एक एक बारीक गॅसवर तीस सेकंद त्याला चांगली असं चटचट ते तेलात शिजून द्यायचं अशा प्रकारे. आणि नंतर जे आपण गरम पाणी केले ना, आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही त्यात गरम पाणी टाकू शकता.
तर मला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं मी पाणी टाकले त्याच्यात. आता ते काही वाटीनं मोजलं नव्हतं, अंदाजेच एक छोटं पातेल्यात ते गरम करायला ठेवलं पाणी, तेच टाकलं त्याच्यात मी. तर गा आमच्या गावाकडे ना असं पातळच रस्सा केला जातो, मटणाचा असो चिकनचा असो, भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी. तर घरी बनवलेले आपले तिखटं असतात, त्याच्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप असा छान येतो, असा दिसायला पण ते तरतरीत झणझणीत दिसतं आणि खायला पण ते खूप झणझणीत होतं. तर मी त्याच्यात आणखीन पाणी टाकल्यामुळे आणखीन हिशोबाने मीठ टाकलं त्याच्यात मी. आपण आपले सूपला पण मीठ होतं म्हणून हे रश्श्याच्या हिशोबाने मीठ टाकलं. कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि एक बारीक गॅसवर त्याला उकळी फुटून एक पाच मिनटं शिजून दिलं चांगलं. आपले पीस शिजले होते पण तरी पण तिखट रश्श्यात थोडं शिजून दिलं. तर आपली भाजी तयार आहे. मग कशी वाटली भाजी ते नक्की सांगा, झणझणीत झाली का नाही ते, आणि तरी पण किती छान आली आणि टेस्ट पण मस्त झाली आणि वास पण छान सुटला आहे. तर मग कसं झालं आपला तिखट रस्सा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.